नमस्कार, Rp kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बेसन लाडू बनवणार आहे. यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तूप गरम करायला ठेवायचे. सुरुवातीला वन फोर्थ कप मी तूप टाकलेलं आहे आणि याच कपाने दोन कप बेसन टाकायचे आणि मध्यम गॅसवर खमंग असं बेसन भाजून घ्यायचे. तर दोन कप बेसन टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. तर भाजत असताना थोडं थोडं तूप टाकत राहायचे आणि तूप टाकल्यामुळं लवकर बेसन भाजतं आणि तोंडात टाकल्यावर चिकटणार पण नाही. तर मी आता दुसऱ्या कढईमध्ये भाजलेलं आहे, ती कढई छोटीशी होत होती. तर आता बेसन पीठ भाजत आलेलं आहे. तर बघू शकता आणखीन थोडंसं तूप टाकणार आहे मी. आता गॅस बंद केलेला आहे. आता हे भाजलेलं पीठ थंड होण्यासाठी ठेवायचे, तोपर्यंत इकडे साखर बारीक करून घ्यायची. तर ज्या कपाने मी बेसन घेतलं होतं त्याच कपाने एक कप भरून मी साखर घेतलेली आहे मोठी. तर आता एकदम बारीक करून घ्यायची. तर आता पीठ थंड झालेलं आहे, ह्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची. जर तुम्हाला वाटलंच तर आणखीन थोडंसं तूप टाकायचं आहे. लाडू वळ वळत असताना जर कमी वळणं गेले तर थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. विलायची पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा. तर आता मी मिक्सरच्या भांड्यात ह्याला एकदा फिरवून घेणार आहे, त्यामुळं सर्व साखर आणि बेसन एकजीव होतं. तर थोडंसं तूप टाकलेलं आहे आणखीन. मिक्स करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला फिरवून घ्यायचे सर्व पीठ आणि नंतर लाडू बांधून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. तर सहज लाडू तयार होतात. तर लाडू आता मी सर्व लाडू अशाच पद्धतीने बांधून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असे लाडू तयार झालेत. बघू शकता एकदम छान असे सर्व लाडू तयार झालेत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.